आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पाटील कुटुंबीय जपतय एकत्र दिवाळीची परंपरा, शेतकरी संघटनेचे नेते रामचंद्र बापू पाटील यांनी पटवून दिले महत्व. शतकापासून परंपरा. दिवाळी हा सण प्रकाशाचा, आनंदाची पेरणी करणारा हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा असून हा आनंदोत्सव आजच्या युगात सर्व कुटुंबियांनी एकत्रितपणे साजरा करणे म्हणजे दुर्मिळच. नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने कुटुंब विभागले गेले असले त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन दिवाळी साजरी होणे अपवादच. असे असले तरी बागलाण तालुक्यातील मुळाणे येथील शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रामचंद्र बापू पाटील यांच्या कुटुंबात एकत्र दिवाळीची परंपरा आजही राखली जात आहे. या परंपरेचे पंचक्रोशीत नव्हे तर तालुकाभर त्यांच्या परंपरेची चर्चा आहे. मुळाणे येथील रहिवासी असलेल्या बापूंनी शेतकरी संघटनेत काम करत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आवाज उठविला. शेतकऱ्यांचा ज्वलंत प्रश्न दिल्ली दरबारी नेण्यासाठी त्यांचे अथक परिश्रम होते. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देत त्यांनी लढाया बाणा जपताना कुटुंबाकडे तेवढेच लक्ष दिले. त्यांच्या संस्कारांचे शिंपण करत त्यांनीही कुठेही असली तरी दिवाळीला सगळ्यांना एकत्र यायचे आणि सक्तीचे नव्हे तर संस्कृतीचा भाग म्हणून कुटुंबांना पटवून दिले. ज्येष्ठ नेते रामचंद्र बापू या पाच भावंडांचे एकत्र कुटुंब. कुटुंबातील दिवाळी शतकापासून सुरू असून ही परंपरा कायम आहे. ही परंपरा नवीन पिढीला आदर्शवत ठरत आहे. बापूचे वडील दिवंगत पोलीस पाटील नारायण फकीरा पाटील, चुलते शंकर फकीरा व पिताश्री लक्ष्मण फकीरा यांनी सुरू केलेली ही एकत्रित दिवाळीची परंपरा या परिवाराला संस्कृती ठेवणारी असल्याचे असल्याने परिसरातून कौतुक होत आहे. या निमित्ताने भावाभावामधील एकोपा वाढीस लागतो, बालकांच्या बालमनांवर चांगले संस्कार करतात हे ते आवर्जून सांगतात. या दिवाळीसाठी भाऊ, बहीण, मुले, मुली, नातू, सुना एकत्र आल्याने एकमेकाच्या शैक्षणिक गप्पाबरोबरच सामाजिक गप्पांमध्ये आनंद मिळतो, हे या परिवाराचे श्रेय बापूंना आहे. बागलाण वृत्तांतसाठी अभिमान अहिरे.